आता उबाठा गटाने हिंदुत्व सोडलं आहे, आता ते मतासाठी लाचार झाले आहेत, अशी एक टीका उबाठा गटावर संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
औरंगजेबाची काही अवलाद इथं संभाजीनगरमध्ये आहे, त्याला तर उखडण्यासाठी आम्ही शिवसेना आणली होती ना, त्यासाठी तर हा आमचा हा अट्टहास होता. परंतु काही लोकांना आता खानपान नाही पाहिजे, त्यांना औरंगजेब पाहिजे, त्यांना त्यांच्या प्रेमात पडू द्या, आम्हाला आमचं काम करू.
म्हणजे
प्रकाश आंबेडकर गेले हा तो वेगळा भाग आहे. प्रकाश आंबेडकरांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वेगळा भाग, तो त्यांचा पक्ष, त्यांनी काय भूमिका, परंतु आम्ही ह्या भूमिकेला ठामपणे कधीही विरोध करणार आहोत की औरंगजेबाने या मराठवाड्यातील जनतेचा छळ केलेला आहे आणि म्हणून औरंगजेब हा आमच्यासाठी हा एकदम आमच्या अस्मितेचा विषय आहे. त्यांनी केलेला अत्याचार आम्ही आजही विसरू शकत नाही. हे आमच्या म्हणून औरंगजेबाला विरोध हा आमचा कायम राहिलेला आहे आणि ती अवलाद आम्हाला या संभाजीनगरमध्ये नको, ही आमची स्पष्ट भूमिका.
म्हणजे अंगुली जो आत्ता केला ना की औरंगजेबाला काही जण जवळ करतायत, खानपान नको आहे, ते ते कोणाकडे असेल?
ते ते त्यांच्याकडेच आहे. ज्यांना खानपान नकोय ना, ज्यांना आता सर्वधर्म समभाव पाहिजे ना, जा तुम्ही पण औरंगजेबाच्या कबरीवर जा, तिथं नतमस्तक व्हा.